नमस्कार पब्लिक, जय महाराष्ट्र. तर आजचा व्हिडिओ असा आहे, आपण गेलो होतो रायगडला. तर रायगडला गेलो तर इंट्रो शूट नाही केला आपण, तर इंट्रो आत्ता शूट करतो, एडिटमध्ये आत्ता कळलं इंट्रो नाही आहे आपल्याकडे. तर रायगडला आम्ही गेलो होतो एक आठवड्यापूर्वी आणि हा ब्लॉग येतो एक महिन्यानंतर, ऑलमोस्ट एक महिना झाला आता, दोन हजार चोवीस सुरू झाला आज काल. तर बघून घ्या कसं वाटतंय, कमेंट करा, सांगा. आणि ते रायगडचे दोन पार्ट आपण केलेले आहेत व्लॉगचे, कारण की सगळे क्लिप असे डिलीट करू वाटत नव्हते, मनाला मनातून वाटत नव्हते की डिलीट करावं, त्यामुळं दोन पार्ट केलेत आपण. दोन्ही बघा कसे वाटतील नक्की सांगा. तर बघा, भेटू आता दुसऱ्या पार्टमध्ये.
हा झालं बघ. अशा प्रकारे आपल्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. इकडे कृष्ण आहे आणि पुढे ड्रायव्हर आहे,
ड्रायव्हर.
महेश भाऊ आहे पुढे, वाईट टाका आणू आणि हांडगे आपले. तर आपला आजचा आजचा दौरा कुठे आहे शेठ?
तुम्हाला माहिती तुम्ही सगळे करता नियोजन, आम्ही काय.
रायगडला आजचा आपला दौरा. आता हे आता बोला, रडू नको रडू नको.
रडू नको रे.
आजचा आपला दौरा आहे रायगडला. अं, आता वाजले सकाळचे किती वाजलेत?
साडेतीन चार चार वाजले.
साडेतीन चार. कोणतरी म्हणलं होतं तीन वाजता निघायचंय, काय कोणतरी म्हणलं होतं.
आलेच नाहीत, आलेच नाहीत लोक.
हे भाऊंना मी दोन वाजता फोन केला तरी उठायला तयार नाही.
ए
अरे भारी आहे क्वालिटी.
हा इथून टाक, इकडून घे, आतून घे यार, वळव की.
आपण आज चाललोय जी वॅगन मध्ये. ते घाबरलं ना.
घाबरलंय.
आज आपण चाललोय जी वॅगन मध्ये फुल. कृष्णे
लॉर्ड लॉर्ड वॅगनर.
लॉर्ड वॅगनर दस हजार सीसी से बनी हुई.
तुमच्या आईचा घोत चालला तिकडे बसा की.
चाललाय ना तू, जिवंत जायचं ना.
Which colour is your WagonR?
आता थांबलो आपण अशा प्रकारे सीएनजी भरायला. कृष्णा झोपाळ आहे.
झोपायचं नाही का एवढं रात्रीचं? गोट्या खेळायच्या का रात्रीच्या?
हा मग
खेळ मग.
भाऊंचं फेवरेट गाणं लागलंय नाही.
माझे फेवरेट गाणे ऐकायला लागले की रडशील. नका रे रडू. नाही दिसला आता तर. हा ना, हे बघ भाई, मस्त केलंय, काही विषयच नाही.
अरे ऑटोमॅटिक एक्सपोजर वाढ. फोटो फोटो आला रे,
फोटो काढतोय का काय तू? त्या हे काढ ना लवकर, पुढं बघ साहिल.
काढले रे, ले व्हिडिओ काढलाय पूर्ण मी आज.
हे मस्त आहे अंधारात रे.
आता कुठं जाऊन आपण एवढ्या वेळात एक स्टॉप घेतलाय.
काय घेतला?
Stop stop stop.
अरे
व्हिडिओ काढतोय का?
ते पण काचेवर हे पडली फॉग फुल एकदम,
हे हे खोल जरा, पाणी बिणी नको.
काहीच दिसत नाही. इथं पण नाही, इथं पण नाही. कोणाचं तर लग्नाचं आहे.
नीट काढ रे चिंट्या, नीट ऍक्सेसरीज निघाल.
हे आपले गाडी नीट पुसा.
बॉय. हो साहेब.
लय एक तासाभरानंतर गाडी दिसली.
म्हणलं ना मागं कोणतरी. दोन गाड्या.
सिक्स तुझ्या
बॅग नाही रे, बॅग रे.
ए वॅगनर.
ते थांबले. आतून आतून नको घेऊ, आत नको, आत कुठून घे, थांबले ते.
अरे अशा प्रकारे वातावरण तर लय डेंजर आहे.
उतरून घ्या ना आपण थोडस.
हा
ए अरे मॅगी बिगी बनवली असते.
अरे खुलत का नाही, मला बाहेर यायचं.
हा झाला आता चहा ब्रेक.
चहा ब्रेक. एक तर दोन्ही इंग्लिश बोल यार, हे नको गुंड्या थोडा.
आपण खातो ऍपल, हे लोक पेतात चहा.
यांना न्यायचे यायचे नाही.
हा खातोय फिफ्टी फिफ्टी मस्का चस्का.
सिंहगडला काय कुठं एक बॉटल घेऊन खाया आम्ही.
ऐ ऐ
काय?
फिफ्टी फिफ्टी कोणता खातोय?
कधी डीमार्ट मधला.
कुठला आहे हा?
डीमार्ट मधला मस्का चस्का.
मेथीची चौका लागतेस.
नको खाऊ, ठेव.
रस्त्याचा इथे तुला समोर कुठे दिसते ते थांबव साईडला.
पुढे घे, थोडस पुढे घे.
समोर
हा
पुढे घे, मी सांगतो.
मला दिसा नाही काय रे.
यार भाऊ अचानक मध्येच लय गंदुक आले,
दुकाला
एवढं वेळ काहीच नव्हतं.
हा घे साईडला इथंच कुठे
इथेच थांबव.
जागा बघून घे साईडला, गाडी गेली.
किती तर लोक थांबले.
कुठं लावायची पण
थांब मी लावतो, उतर खाली. मला चालत जरा तुझी गाडी बघू दे कशी चालते.
लॉर्ड वॅगनर उतर की, चला फोटो काढ.
आपले फोटो काढावा.
चल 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 चल.
हे कृष्णा माझा मोबाईल नाही.
घे ना.
दररोज
ए इथं असं थांबून असा असा आला फोटो, डायरेक्ट असा आला असा.
गाड्या येते मागून जरा थोडं हे करा जाऊन. अरे तिकडे पोरं आहेत, घर आहे तिकडे आतमध्ये.
बघितलं किती
हे पावसाळ्यात करतात की असे पावसाळी बेडक.
पावसाळी भेट का?
सकाळ सकाळी एकदम क्वालिटी व्ह्यू भेटलाय. आई अजून किती किलोमीटर आहे रे?
अजून वीस.
हा वीस एक आत्ताच बघितले की वीस. एवढ्या लवकर विसरतात वय.
ते तू आहे.
आता लॉर्ड वॅगनर चालवणार आहेत.
येवले शेठ.
याला वॅगनर म्हणून चालवा, पोलो समजून नका चालवू, नाही तर तुम्ही मारसान इथं ड्रिफ्ट.
ए पाचशे बिचले यांच्याकडं.
हा मग काय पातेला आणले की आपण, मीच आणले.
नेट चालतंय त्यांच्या इथं.
हा माहित नाही.
पाहिजे इथं, पाहिजे इथं.
आ. हा मग असणारच ना पर्यटक स्थळ आहे.
सब कुछ है मेरे जान.
अशा प्रकारे फोटोशूट चालू आहे. आणि हे हे काय?
लाजतो का तू?
काढ टाकतोय कुठे
ठीक आहे ना. होत असतं महेशा.
यू.
बस कर.
कसा दात दात बघा कसा काढतोय.
काढ रे. काढ ना, मला बसायचंय खाली.
असं काढ ना फोटो वर झेंड्या असा.
अशा प्रकारे आपलं झालंय फोटोशूट बिटोशूट सगळं समाप्त.
येवले तुझा मोबाईल कुठे रे?
अं, अजून मग काय, अरे आपण माणूसच क्लास आहे काय, आहे का नाही कृष्ण?
चिंट्याचा कसा काढलाय ग्लास राव, माझा का नाही काढला?
ए बघ कसलं भारी आहे. जे घेते.
फुल एकदम मस्त वातावरण झालंय पुढं.
इधर
आई शपथ आहे.
बाई कसली देवता आली अचानक.
हळू घ्या, हळू घ्या.
मेन रोडला डायरेक्ट खड्डा.
Heavy driving skills by Shivam Yewale. आणि अशा प्रकारे अशी एकदम क्वालिटी अशी गाडी चालवतात ते पांग बुंग.
उलटी आली मला.
आरामशीर धरून बसा फक्त, काही इच्छा नाही, खाली नाही जात आपण.
हा म्हणजे हा तू असं
धरून बसा,
मेलेलं मेलेलं कळणार नाही रे,
काय बोला?
धरून बसा, धरून बसा. ए तुम्ही हे जाईन
त्रास नाही होणार जास्त ड्रायव्हिंग.
सनरूफ वर फोकस मार ना, सनरूफ वर फोकस मारण्याच आहे आपल्या.
काचातून बाहेर. हो अरे वरती असतं का? हा
आपली सनरूफ साईडला आहे. अरे ते डुप्लिकेट गाडी असतात ज्यांचं सनरूफ वर असतंय.
ए व्ह्यू दाखव इकडे, तिकडे काय दाखवतो, इकडे व्ह्यू दाखव.
ए यार आपण बरोबर आलोय का?
बड्डे तुझा
काय रे,
<laughs> झालं, रिव्हील झालं.
आपल्याला येऊन दहा मिनिटं झालेत आणि या भाऊंचा मेकअप हा मेकअप चालू आहे.
लय वेळ झाला टाक हे बर का फाउंडेशन
किती नाही करत रे ते.
हा सनस्क्रीन फेअर अँड लावली का वाटली मला ते आधी.
दाखव जरा इकडे, जरा वाचू दे. कुठलीच ते कुठली कुठले
चला पोचलो आता, चला. अरे बस का भाऊ,
आपलाच आहे का मेंबर? हा आपलाच.
फेम किंग
पैसा टाकला रे.
त्याच्यामुळे डिझेल इंधन पाहिजे.
फक्त
हा खांद्यावर हात काय ठेवू नको तू.
एक हजार सातशे.
सातशे पंच्याऐंशी का पंच्याण्णव
ओके.
मारामारी कर.
म्हैशा बसतायच्या अंगावरती येऊन नमनावरती
आणखी चालू नाही केलं आपण.
लय उभं होतं रे ते.
असं होतं म्हैशा, फक्त घरात बसला असंच होतं.
बघा किती वीक आहे. चल पुढे आहे शॉप, चल
ऐका ओके. मशा ठीक आहे रे, होत असतो म्हैशा.
ये ये चल, करू शकतो तू, तू चल चल. अरे सुरुवातीला एवढी मोटिवेशन द्यायला लागते.
पोहोचशील ना म्हैशा
माझ्या फक्त पाच मिनिटं
वरतीपर्यंत पोहोचशील ना?
वर जायला किती वेळ? पाच मिनिटं फक्त.
नाही वळणी बांधले आपल्या चढायला लागले.
हळूहळू चढा फक्त, चल इझी चढ.
धुक्याचा सोडा दिसतच नव्हतं. घाल माझ्या थोबाडात मोबाईल. आता आलं ताम्हिणी घाटात ते
जीव निघत आहे महेश दादा यांचा हळूहळू.
जाशील हळूच.
ते दिसलंच.
काय विषय काय?
ते बघितलं तिथं बघ ना, कुठपर्यंत येईल तिकडे तुम्हाला कळणार नाही.
बनवलंय. आपण तिथून आलोय आपण, नाही ना तिथून आलोय
पण त्या साईडला आलो. हा तर रोड तो रूट वेगळा आहे डायरेक्ट.
वेगळ्या रूटने जाऊ ना मग. नाही आपलं हवा भरायची.
चला
रोपवे गेला एवढा लाईट नाही जाऊ शकत.
ए थांबा ना कुठेतरी.
असं झालंय, महेश आता थकलाय, त्याला काठी घे घे ए घ्यायला पाहिजे होते राव तू.
टाइम
जय शिवाजी.
गडाचा मुख्य दरवाजा. आमचे टूर गाईड्स.
धन्यवाद भाऊ.
सर
झालं, आलोच शेवटी. महेश भाऊनी केलंय कम्प्लीट.
आणि अजून एक तळ आहे वरती.
दमलेले दमले.
झालं की आलो की वर. अजून काय राहिलंय? अजून चढायचं काहीच नाही, झालंय सगळं.
मोठा
क्वालिटी
थंड पाणी ना, प्यायचं पाणी आहे ते.
प्रत्येक किल्ल्यावर आहे का ते इंतजाम?
हे आपलं पर्सनल गाईड काय म्हणतोय?
सगळ्यांवर आहे. आणि त्या
गाईड सांगा.
सिंहगडवर तर पण काय भारी आहे ते.
ती विहीर कसली होती सिंहगडवरती, आणि तिथलं तिथलं हे झालं झालं ना,
विहिरीचं पाणी पिलं होतं आपण, पाणी नव्हतं
आणि येवले त्या त्या ते प्यायचं पाणी शिवनेरीवरती.
अरे स्टॉक आणलाय.
आणि त्या शिवनेरीवरती त्या त्या त्यांना एवढं पाणी ना की ते ते जर फुटलं ना की जुन्नर किल्ले खालचे पाच सहा गावं तरी पाण्याखाली जातील, एवढं पाणी म्हणतात ते.
तुम्ही हाऊ लावणी उतरलं की खाल्लं लगेच.
त्याच्या फुटलं
हा ते फुटलं तर
असं म्हणतात.
एवढं कसं नसेल बसणार आहे.
अरे लय मोठं आहे ते. आणि तुला पाणी एवढं स्वच्छ आहे ना, तुला खालचा तुझा बेस दिसतो,
खालचे दगड बिगड सगळे दिसणार तुला.
सगळं दिसतात, कॉईन बिन टाकलेलं दिसतात, एवढं स्वच्छ पाणी आहे. तिथं चांगलंच खोल दिसतंय रे हे.
एक अशी जागा आहे तिथून धबधबा पडतो खाली.
आहे की मध्ये मध्ये डेप्थ भरपूर आहे.
हम्म चांगलं दिसतंय.
कुठे ते? होय भया,
काय एक वीस फूट असेल होय हे खोल.
खड्ड्याचं
नाही सांगतोय तो अंदाजे.
जाऊन दे, चला.
उडी मारून बघतो का?
धबधब्यासारखं.
पावता येत असतं तर उड मारलं असतं ना.
होय.
ए यार, चॉकलेट माझ्याकडे बी आहे, माझ्या बॅगेत बी आहे. पाहिजे पाहिजे का?
घे इकडं, खोल ना,
ते बरं
हा
दे पटकन.
केळे खायची का आपण वरती?
चला ना आता थोडं जायचं.
केळ्या चल काढ पटकन.
कुठे जाणार आहे?
जाऊ वरती झालं की
हा मग झालंय
काय चॉकलेट का?
मग काय एनर्जी
वरती जाऊन बाजारात भेटते तिथं
ए खायचंय का
पाहिजे,
आहे.
चॉकलेट विकलेट काय?
पाणी
एनर्जी पाहिजे पटकन. जरी चॉकलेट आहे का कसलं आहे?
इकडे चॉकलेट दे. कुठलं चॉकलेट आहे?
हा मग आहे ना बाबा, एल पण लिबे
बस बस जिंकलाय तू.
चांगलं दे भाई तू.
माहिती विषय नाही, थोडं टाइम जातो.
ब्रँडेड आहे चॉकलेट. ए धर ए
धर धर मागं जाईन.
धर. वरच शिकराई देवीचं मंदिर आहे. चला घ्या रे पोरांनो पटपट दर्शन.
नास्तिक नाही बनायचं, नास्तिक
काय म्हणला?
एवढे नास्तिक आहे ना म्हणलं, नास्तिक नाही म्हणायचं, नॉर्मल थोडं देवभक्ती ठेवायची.
एकतर प्रॉपर भक्त बनायचं किंवा प्रॉपर नास्तिक बनायचं.
नास्तिक बनायचं, नास्तिक बनून काय होणार आहे? नास्तिक बनायचंच नाही.
आत्ताच जन्मलेले दिसतात ते. कसलं भारी आहे पांढरवाला, सगळ्यात भारी आहे.
त्याला भारीच ना.
हे असं चालताना याचा व्हिडिओ काढायचा आणि त्यात गाणं टाकायचं, दबे दबे पाऊस आहे, आय होली होली जिंदगी,
तेच राहिलं. इकडे
काळं पडते रे. शिवम
दबे दबे पाऊस है, आए होले होले जिंदगी, थोड़ा सा तेरा सा होगा, थोड़ा मेरा भी होगा,
असं काढ ना फोटो, फोटो काढ ना असा मान.
होता ना
अपना ये आशिया, इतनी सी हसी, इतनी सी खुशी, इतना सा टुकड़ा चांद का.
मान
ते बिचारच म्हणतंय सोड बाबा सोड मला सोड, तुझ्या ते एक फोटोच्या चक्कर मध्ये मला किती हे करतोय.
तिकडे ठेव ना शिवम त्याला. एक बिस्किट नाही देत आणि फोटो किती काढतो
इकडं बाजारपेठ आहे आणि तिकडे रायरेश्वर.
ते नीट साफ नाही, काय नाही
ना, ते पण ठेवणं पण गरजेचं आहे. ते असं ठेवणं आवश्यक. आता आपल्यासारखे येऊन स- आपल्यासारख्या पिढीला माहिती होते की होतं काही नाही.
आहेच की मग. अरे ते नाही ते नीट नीट साफ नाही, काय नाही.
चेंजेस झाले की समजेल यार.
ते बघ ना, नाव गेलेलं सगळं.
हे असं तुटकं मोटकं असं ना बघायला तरी येतात.
ते एवढे ते नाव
आत्ताची लोक म्हणतात राम.
पेपर काढलं बिडलं तरी तिकडं आवाज नाही, इथे वाटतं राजदरबार ना
राज दरबारामध्ये असेल ते.
हे यांना
अरे केवढं मोठं आहे ते,
भाई सगळं जुनं असेल हे.
सगळं
किती जुनं आहे ते.
हे वरचं का तसं आहे?
काय
हे विटा आहेत ते बांधलेले वर.
ते त्या त्यावेळेस अजून तसेच आहेत. त्यावेळेस विटा थोडे, त्यावेळेस विटा थोडे आड आहे का त्यावेळेस आहे सगळं.
दगडी नाही, विटा आहे.
दगड ऑलरेडी आहे रे, त्यांनाच आकार दिला वर.
आता ऐक ना,
असेल काय असेल
दरबार आहे महाराजांचा.
तिथे आतमध्ये ना दगड फोड,
इथे मावळे उभा राहत असतील सगळे असे.
तिथे दगड फोडायचं काम चालू आहे. तिथे जाऊन यायचं, दगड फोडायचं काम चालू
अरे हो नाही नाही, लोक काय करणार माहिती का, त्यांच्या पोरांना इतिहास नाही सांगणार, तिथं थांबवणार, तिथं महाराजांच्या इथं आणि फोटो काढवणार.
तरी. आपण तिथे जाऊन तिथे जाऊन ऐक,
अरे इकडे
शिवाजी महाराजांचा राहायचा हे आहे का? आणि हा राजा दरबार.
म्हणजे आपण जे चालतो ते शिवाजी महाराज चालले असणार.
अरे एकशे एक टक्का भाऊ.
महाराज दरबारात पण फोटो फोटो येत असतील.
तर हात फिरवला असेल
फ्रंट साईडने जात असणार
असे चालत असतील.
बाजारपेठ हत्तीतळ रायरेश्वर
जसं ह्याच्यात बघतो पिक्चर मधलं इमॅजिन करूनच करतोय ना आपण असं.
नॉर्मल.
पण तरी असणार आहे भाई.
अरे एवढं हा तुकाराम महाराजासोबत तुकाराम महाराज स्वतःच
असं महाराजसोबत
किती म्हणजे डेरी
वाईट गोष्टी सांगत आहेत की असं करतो महा तुकाराम महाराज, तसं तो करतो, हे करतो, ते करतो.
किती असे हे पडतात खाली बघ.
आणि मग नंतर शिवाजी महाराजांनी त्याला सांगितलं की हे बघ, तू घरी नाही की बरोबर सांगितलं होतं की एवढे साधे सिंपल आहेत की तुम्ही ओळखू नाही.
माझं पडतो तुझ्यापेक्षा जास्त स्ट्रेंथ आहे माझ्या.
तिथं सगळं राणी विणी महाल बिल असेल.
राणीवास आहे बहुतेक हा खालचा.
ते टॉयलेट वगैरे तिथे इथेच असणार आहेत. जाऊ शकतो की इथनं?
चालायचं का? काय करणार?
कशाला उगाच नाही, इकडे बघ.
खाली का जायचं ना, का जाऊ?
शौचालय पण खालीच आहे. तिथं असणार एकशे एक टक्का तिथं.
तिकडून जातोय
शौचालय
हम्म हम्म
कारण की तिकडनं तिकडे बाहेर बाहेर आउटलेट. चला पुढं.
ते सेम डिझाईन
डिकम्पोजिशन.
तिकडून बघा
सेम तशीच
अरे यार,
काय
आहे इकडं पण.
त्यावेळेस त्यावेळेस डिकम्पोजिशन लय कडक होतं रे.
सगळंच कडक होतं ते.
आणि हे महाराजांच्या काळातले शौचालय, डिकम्पोजिशनचं परफेक्ट एक्झाम्पल. त्यावेळेस स्ट्रक्चर कसलं होतं भाई, सोळाशे तीस मधले, सोळाशे तीस चाळीस मधले शौचालय ते.
रायगडचं रायगडचा किस्सा आहे. जेव्हा रायगड बांधायचं चालू होतं ना, तेव्हा शिवाजी महाराज रायगडावर नव्हते, दुसरीकडे कुठेतरी होते. म्हणजे कुठल्या मोहीम होतं काय असेल ते मला एवढं मा- आठवत नाही.
त्यांचं कामच नव्हतं थांबणं म्हणून.
आणि ते जे जे होते ना, अं, जे सेवेचे आहे तत्पर हिरोजी इंदलकर लिहिलेलं, हिरोजी इंदलकरांनी बांधला वाटतं हा किल्ला.
शिलेदार.
तर त्यांच्या वेळेस त्याला पैसे कमी पडत होते. पैसे त्यांनी स्वतःचं घर विकलं, जागा सोनं बिनं सगळं सगळं विकून स्वतःचं घर बांधलं.
स्वतःच टाकलेलं
पण शिवाजी महाराजांना त्यांनी हे दिलं तर कळून पण दिलं नाही आणि मुदत दिली ती की एवढ्या वेळापर्यंत मी तुमचा किल्ला बनवून देणार.
कळून नाही दिलं.
आणि त्या टायमिंगमध्ये बनवूनच दिला.
आणि ते बनवून पण दिलं.
आणि ह्याची डिझाईन किंवा हे जे स्ट्रक्चर्स
सगळं त्यांनी केलंय.
त्या ह्याच्यात बघितलं ना आपण कुठल्या पिक्चर मध्ये?
आहे, शिवाजी महाराजांनी गाईड केलं असेल की कसं पाहिजे काय,
नाही, शिवाजी महाराजांचं नाही. शिवाजी महाराज किल्ले बनवण्यामध्ये बघत नव्हते.
त्यांचं कामच नाही,
शिवाजी महाराजांचं काम किल्ले बनवायचं नव्हतं.
कामच नाही त्यांचं. हे माणूस ठेवलेला असणार
हिरोजी इंदुलकर जे होते ना,
त्या लोकांनीच डिझाईन सगळं केलं.
काय प्रत्येकाचा प्रमुख,
हुशार हुशार माणसं,
हिरोजी इंदुलकर
अरे
हुशार हुशार माणसांचं एक असं हे बनवलं असं प्रत्येक हे
ते
प्रत्येकाचा प्रमुख वेगळा, कळलं?
करायसाठी.
आता बहिर्जी नाईक कसे हेर प्रमुख, ते हेड.
हे एक ते हे डिपार्टमेंट आता झाले नाहीये, आधीपासून प्रत्येकाचे डिपार्टमेंट वेगळे, प्रत्येक आपला आपल्या ह्याच्यात
आता हे हिरोजी इंदुलकर हिरोजी इंदुलकर ते बनवत होते. त्यांच्या आता ते पाटी कुठे ते नाही बा ते बघायला लागले.
स्पेशलिस्ट त्या लोक त्याचे त्याचे
हे सेवेचे आहे परवाले.
लढाया बनवणारा, प्लॅन करणारा वेगळा, त्याच्या
प्लॅन करणार,
ते हाय कुठेतरी आहे समाधीच्या इथंच आहे, मला तर जेवढं
आधी जाऊन तिथलं अनालाइज करून येणारा वेगळा,
रेकी करणार वेगळा.
माहिती
ह्याचं हिथं वेगळाच प्रमुख.
आणि बाज
आहे. सगळ्याच्या सगळा राणीवास आहे. किती किती होते रे? तीन का चार आहेत ना? तीन आहेत. तीन तीन राणीवास आहेत. राणीवासा म्हणजे राणी राणी जे असायचे त्या काळातले, त्यांचे बेडरूम होय रे.
हो.
अरे बास का, हुशार आहे ना मी, हुशार आहे मी सर. आणि धान्य कोट, ह्याच्यात धान्य ठेवायचे महाराजांच्या काळात. तर बघितला का नाही व्लॉग हा? हा- हे जे व्लॉग आहेत ना रायगडचे, मी थोडे तरी रॉ ठेवलेत एकदम, काहीच एडिट नाही यात, फिल्टर वगैरे तसलं काहीच नाही लावले, सॉन्ग पण नाही लावले बॅकग्राऊंडला, कारण की आप असं लोकांना कळलं पाहिजे की काय आहे नक्की व्लॉगमध्ये. हे आपण असं बनवायचं म्हणून नाही बनवलंय, आपल्याला काहीतरी पोचवायचं लोकांपर्यंत, मेसेज पोचवायचं, काहीतरी दाखवायचं लोकांना खरं, त्यामुळं आपण असं रॉ ठेवलेलं आहे. तर व्लॉग आवडला असेल तर नक्की शेअर करा मित्रांसोबत, तुमच्याही मित्रांना घेऊन जा असं फिरायला. आमचे मित्र आता तुम्हाला कळलंच असेल कसे फिरतात.
आता लॉर्ड वॅगनरमध्ये फिरलो तर आहे, बघू आता नेक्स्ट ट्रिप. आता चाललंय विचार, आता वासोटा नाही तर हरिश्चंद्रगड, त्याचाही व्लॉग आपण बनवू. त्याच्यात अजून अजून चांगले शॉट्स घेण्याचा प्रयत्न करू. यामध्ये काही झा शक्य झालेलं नाही आहे, तरी पुढच्या ह्याच्यात आपण प्रयत्न करू. तर दुसरा पार्ट व्लॉगचा एक ते दोन दिवसात अपलोड होईल, तो पण नक्की बघून घ्या. तो पण असाच आहे, त्यात पण खूप धमाल मज्जा झालेली आहे. तर तो आज नाही तर उद्यापर्यंत अपलोड करूनच टाकेन. तर वाट पाहा त्याची पण. तोपर्यंत निवांत राहा, सुरक्षित राहा. जय श्रीराम.